रस्त्याची कामे बोगस, नागरिकांनी केला पर्दाफाश. माजलगाव तालुक्यात बोगस कामाचा सुळसुळाट झाला असून बोगस कामाला आणि कंत्राटदाराला पाठीशी घालणाऱ्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडे चार महिन्यापासून सातत्याने चकरा मारून उपविभागीय अधिकारी मळेकर यांना भ्रमणध्वनीद्वारे वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता उपविभागीय अभियंता श्री मळेकर हे भ्रमणध्वनी उचलत नाहीत. म्हणून शेतकरी कामगार पक्षाच्या वतीने सार्वजनिक बांधकाम उपविभाग माजलगाव या कार्यालयास बोगस कामाचा सुळसुळाट थांबवण्याबाबत अनेक वेळा निवेदने दिली. तसेच तालुक्यातील बोगस कामाची सविस्तर माहिती मिळवण्याबाबत माहितीच्या अधिकाराखाली अर्ज दाखल केला असता त्या अर्जानुसार देखील उपविभागीय अभियंता मळेकर यांनी माहिती दिलेली नाही. तसेच शुक्लतीर्थ लिमगाव ते पिंपरी खुर्द रस्त्याचे खड्डे बुजवण्याचे काम चालू असून या कामात कंत्राटदारासह अधिकाऱ्यांचे हात ओले झाले असल्याने केवळ खडी टाकून रस्त्याचे काम केल्याचे नाटक केले जात आहे. ही बाब उपविभागीय अभियंता मळेकर यांच्या कार्यालयांना निवेदनाद्वारे कळवली. त्यानंतर देखील त्या कामात कुठलाही बदल झालेला नसल्याने दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी जायमोक्यावर जाऊन बोगस कामाची पाहणी केली. त्यात डांबर न वापरता खड्डे बुजवण्याचे काम कंत्राटदार करत असून या कंत्राटदाराला पूर्णपणे पाठीशी घालण्याचा विडा उपविभागीय अभियंता श्री मळेकर यांच्यासह त्यांच्या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी उचलला असल्याचे दिसून आले. जायमोक्यावरून उपविभागीय अभियंता यांच्यासह अनेक अधिकाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता श्री मळेकर, श्री स्वामी आदी अधिकाऱ्यांनी भ्रमणध्वनी न घेतल्याने कंत्राटदाराला पाठीशी घालण्यासाठीच उपविभागीय अभियंता यांच्यासह त्यांचे कार्यालयातील धडपड दिसून आली. ही बाब निंदनीय असून अधिकारी मळेकर हे गेल्या सहा महिन्यापासून भेटत नसल्यामुळे फरार आहेत का, असा सवाल करत शेतकरी कामगार पक्ष अधिकाऱ्यांची मनमानी खपवून घेणार नसून कामचुकार अधिकाऱ्यांच्या हलगर्जी व निष्काळजीपणाबद्दल सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मंत्र्यांकडे तक्रार करून विधानसभेत शेतकरी कामगार पक्षाचे आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडून लक्षवेधी लावणार. आमदार भाई डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याकडून लक्षवेधी लावणार असल्याचे व कंत्राटदारासह भ्रष्ट अधिकाऱ्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी करणार असल्याचे शेतकरी कामगार पक्षाचे नेते भाई ॲडव्होकेट नारायण गोले पाटील, भाई मुंजा पांचाळ, भाई लक्ष्मण आप्पा चव्हाण, भाई विष्णू शेळक, भाई सावजी हांडे, भाई भास्कर कांबळे, परमेश्वर डाके, राजूभाऊ आव्हाड आदींनी केले आहे.